नमस्कार, मी विकास लवांडे, Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर मागच्या तीन चार दिवसामध्ये व्हिडिओ <coughs> बनवण्यासाठी वेळ मिळाला नाही आणि म्हणून आज मी प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे त्या अनुषंगाने काही मुद्दे मतदारांना कळाले पाहिजेत म्हणून काही मुद्दे मी मतदारांच्यासाठी म्हणून मांडण्याचा या व्हिडिओमार्फत प्रयत्न करतोय. ही लोकसभा निवडणूक आता जी होत आहे दोन हजार चोवीसची, पुढच्या आता आठवड्याभरानंतर वेगवेगळ्या पहिल्या टप्प्यातलं मतदान होईल, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यातलं होईल. पाच टप्प्यामध्ये महाराष्ट्रात साधारण मतदान होणार आहे. यू पी सारख्या राज्यात एकाच टप्प्यात मतदान आहे. ह्या सगळ्या रणधुमाळीमध्ये महायुती महाराष्ट्रामध्ये एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आहे. महाविकास आघाडी India आघाडीमध्येच आहे. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुती या महाराष्ट्रातल्या दोन जे काही संघर्ष आहेत राजकीय, या अनुषंगाने मी आपल्याला काही महत्त्वाचे मुद्दे पुढे मांडून ठेवते. विशेषतः भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने जो काही अपप्रचार सुरू केला आहे, खोटं नाटं बोलण्याचं सुरू केलंय, त्या अनुषंगाने मी एक ठराविक मुद्दे आपल्या पुढे मांडतो या व्हिडिओमध्ये. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणखी नवीन मुद्दे मांडेल मी. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर नंतर आपण पाठवालच सगळीकडे, परंतु बऱ्याचदा मी विनंती करतोय आपल्याला की हा चॅनल Satyagrahi हा माझा चॅनल आपण subscribe करावा, आवडल्यास व्हिडिओ लाईक करावा आणि आपली जी काही मतं असतील ती कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करावीत. आज प्रचाराच्या अनुषंगाने जी काही भाषणं येतात भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडनं, महायुतीचे मग ते एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, यांच्याकडनं जी भाषणं येतात त्या मुद्द्यांच्या आधाराने मला त्याचा प्रतिवाद करावा असा वाटतो. म्हणजे उदाहरणार्थ भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना किंवा महायुतीतल्या या नेत्यांनी मी जे काही प्रश्न विचारतो त्याचे उत्तर द्यावीत. खरं तर उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत कसा पोहोचेल याचा सहकार्य मला तुमच्याकडनं लागणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत म्हणून देशभरातनं सोशल मीडियातनं प्रचंड त्या ठिकाणी प्रचार केला गेला, प्रचंड मोठ्या प्रमाणावर इमेज बिल्डिंग केली गेली सोशल मीडियातनं. त्यावेळेस सर्वसामान्य लोकांच्याकडे फारसे अँड्रॉइड मोबाईल नव्हते, सोशल मीडिया नव्हता. त्यावेळेस एक मुख्य घोषणा होती की अच्छे दिन लाएंगे, अच्छे दिन येणार, अशा पद्धतीची घोषणा होती. भ्रष्टाचाराच्या विरुद्ध घोषणा होती, शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी घोषणा होती, दोन कोटी दरवर्षी रोजगार देशामध्ये देणार अशी घोषणा होती. या सगळ्या घोषणांचं काय झालं? शंभर स्मार्ट सिटी बनणार होत्या, त्या शंभर स्मार्ट सिटी कुठे गेल्या? एखाद्या सिटीचं नाव सांगता येईल का? दहा वर्षामध्ये निदान दहा सिटीची तरी नावं भारतीय जनता पार्टीने सांगायला पाहिजे. नोटाबंदी केली, त्या नोटाबंदीतले एक दोन चार फायदे काहीतरी भारतीय जनता पार्टीने या निमित्ताने लोकांना सांगितले पाहिजे. राष्ट्रीय मुद्द्यावर आपण या निवडणुकीत बोलताना आपण राष्ट्रीय मुद्द्याच्या बद्दलच बोलूयात. आता खालचे मुद्दे न घेता राष्ट्रीय मुद्द्यांच्या बद्दल भारतीय जनता पार्टीने, महायुतीतल्या नेत्यांनी त्या संबंधाने सांगितलं पाहिजे. खरं तर काय केलं तुम्ही? तीनशे सत्तर कलमाचं सध्या बोलबाला चाललाय. देवेंद्र फडणवीस सध्या परवा इंदापूरमध्ये बोलताना म्हणत होते की तीनशे सत्तरावं कलम रद्द केलं वगैरे वगैरे. बऱ्याच जणांना या तीनशे सत्तर कलमाच्या संदर्भात खूप गैरसमज आहे. खरं तर तीनशे सत्तर कलम का लावलं गेलं होतं याच्या इतिहासात थोडंसं आपल्याला जावं लागेल. याचं कारण असं, साडेसहाशे राजांचा हा भारत देश होता. साडेसहाशे राजांची संस्थानं वेगळी होती. ती संस्थानं भारतामध्ये विलीन करून घेण्याच्यासाठी तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू आणि सरदार वल्लभभाई पटेल यांनी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने प्रचंड प्रयत्न त्या काळात केले गेले होते. वेगवेगळी संस्थानं त्या त्यावेळी समाविष्ट होण्यासाठी अटी नियम लावत होते. काही जण उशिरा त्यामध्ये समाविष्ट झाले. म्हणजे हैदराबाद संस्थान एक वर्षानंतर आपल्याकडे आलं. जम्मू काश्मीरचं जे संस्थान होतं ते संस्थान तिकडं मुस्लिम बहुल जरी तिकडं राज्य असलं तरी त्याचा राजा जो होता हिंदू राजा होता, हरिसिंग नावाचा. या हरिसिंग राजा राजाने सांगितलं होतं की आमची काश्मीरियत जिवंत राहिली पाहिजे. काश्मीरला आपण भारताचं नंदनवन म्हणतो, ते आमचं जिवंत राहिलं पाहिजे. काश्मीरियतला आम्ही कोणाला धक्का लावू देणार नाही, आम्हाला स्वतंत्र अस्तित्व पाहिजे. म्हणून ते आम्ही म्हणायचे की आम्ही पाकिस्तानमध्ये पण जाणार नाही आणि भारतामध्ये पण विलीन होणार नाही. अशा पद्धतीच्या त्यांच्या काही अटी होत्या. नंतर पाकिस्तानच्याकडनं त्यांच्यावर हल्ले झाले, काही हिंदू मुस्लिम दंगली होत होऊ लागल्या. त्यानंतर मात्र त्या हरिसिंग राजाला मदत हवी होती आणि ती भारत सरकारने पंडित नेहरूंनी ती मदत देऊ केली. आणि त्या मदतीमध्ये त्यांना एक लक्षात आलं की आपल्याला भारताबरोबर राहायला लागेल आणि म्हणून त्यांचा निर्णय मग झाला. मग तीनशे सत्तर कलम त्यावेळेस लावलं गेलं, कारण त्या कलमाच्या अधीन राहून आम्ही तुमच्या सोबत राहू ही त्याची अट होती त्या हरिसिंग नावाच्या हिंदू राजाची. आणि म्हणून कसंही का होईना जम्मू काश्मीर आपल्यासोबत राहणं आवश्यक होतं हे पंडित नेहरू सरदार पटेलांना वाटत होतं. आणि त्यांच्या त्या हरिसिंगच्या नियम अटीला काही यांनी मान्यता दिली आणि तीनशे सत्तर कलम लागू केलं. कारण त्या ठिकाणी भारतातले इतर लोक जर का जमिनी घेऊ लागले, उद्योगधंदे आले किंवा बाकीचं काय आलं तर त्यांचं काश्मीरियत नष्ट होईल, तिथलं नंदनवन नष्ट होईल ही त्यांना एक भीती होती. आणि म्हणून त्या नियम अटी लावण्यासाठी तीनशे सत्तर कलम लावलं गेलं. कालांतराने आता तीनशे सत्तर कलम जेव्हा रद्द केलं, तीनशे सत्तर कलम रद्द करताना नरेंद्र मोदींनी हुकुमशाही राबवली. म्हणजे खरं तर कुठल्याही अशा पद्धतीने निर्णय घेताना त्या राज्याच्या विधिमंडळाचा ठराव लागतो. तो ठराव येईल का नाही येईल म्हणून तिथलं मन सरकार बरखास्त केलं. तिथं भगतसिंग कोश्यारी सारखा एक आर एस एसचा माणूस तिथं बसवला राज्यपाल म्हणून आणि राज्यपालाकडनं पत्र घेतलं आणि त्या पत्रावर आधारित तिथं लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये त्या ठिकाणी मंजुरी बहुमताच्या जोरावर मिळवली. अद्यापर्यंत जम्मू काश्मीरमध्ये पंचवार्षिक निवडणूक झाली नाही विधानसभेची. अजूनही तिथं प्रशासनच आहे, राष्ट्रपती राजवटच आहे. जर मग तीनशे सत्तरचे एवढे फायदे आहेत तर तिथे राष्ट्रपती राजवट का आहे?
तिथे अद्याप त्यांनी जम्मू काश्मीर एक राज्य होतं, त्याची दोन राज्य केली. आज लडाखमध्ये काय परिस्थिती आहे? सर्वाधिक दहशतवादी हल्ले, आतंकवादी हल्ले या पाच वर्षात त्या ठिकाणी सात वर्षामध्ये झालेले आहेत. नरेंद्र मोदीच्या सरकारच्या काळात नंतर हे म्हणतात शेजारचे राज्य कुणी आम्हाला काही डोकून बघत नाहीत, कुणाची वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत नाही. हे धादांत खोटं आहे. याच्या मागच्या पंचवीस वर्षात जेवढे आतंकवादी हल्ले झाले नाहीत एवढे आतंकवादी हल्ले या दहा वर्षात झालेले आहेत. आपले हजारो सैनिक मारले गेलेले आहेत. जम्मू काश्मीरची दोन राज्य केली, तिथं विधानसभा बरखास्त केली, राष्ट्रपती राजवट ठेवली. मला सांगा, त्यावेळेस लोक म्हणायची तीनशे सत्तर कलम रद्द झालं तेव्हा की आपल्याला तिकडे जाता येत नाही वगैरे. अहो, अनेक लोक हनीमूनला त्या काळात जात होती, फडणवीस वगैरे या सगळ्यांना माहिती नाही का? दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी आता किती जणांनी आर एस एस मधल्या BJP च्या लोकांनी तिकडे जमिनी घेतल्या. तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यामुळं इतर राज्यांना काय काय फायदा झाला, महाराष्ट्रातल्या किती लोकांना त्या तिकडं फायदा झाला, किती लोकांनी तिकडे जमिनी घेतल्या, किती लोकांनी तिकडे उद्योग व्यवसाय उभे केले, काय गुंठेकरी काही घेतलेत का, काय प्रॉपर्टी तिकडे केली का कोणी असेल तर कोणीतरी जाहीर करावं भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी. पण उगीच काहीतरी तिथे दादांत खोटेपणाने हुकुमशाही पद्धतीने केलेल्या कारभाराचं त्या ठिकाणी सांगू नये. पुलवामा घटना कशी घडली, त्याचं आरडीएक्स कुणी आणलं होतं, त्याची चौकशी का नाही केली हे सांगायला हवं. भारतीय जनगणना आपली दर दहा वर्षांनी नियमित होती आतापर्यंत, ब्रिटिश काळात होत होती, स्वातंत्र्यानंतर झाली. पण नरेंद्र मोदींनी अद्यापर्यंत जनगणना केली नाही. जातवार जनगणना तर लांबची गोष्ट आहे अजून, पण नॉर्मल जनगणना सुद्धा केलेली नाही. का नाही केली याचं नरेंद्र मोदींनी उत्तर द्यायला पाहिजे, त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी उत्तर द्यायला पाहिजे, महायुतीने उत्तर द्यायला पाहिजे. काय केलं कोरोना काळामध्ये तुम्ही टाळ्या वाजवायला सांगितल्या, काय केलं तुम्ही कोरोना काळामध्ये लोकांना दिवे लावायला सांगितले. इतक्या अनेक गोष्टी घडलेल्या असताना रोजगार तर मिळालाच नाही. गेल्या पन्नास वर्षात कधी नव्हे एवढं रोजगाराचं बेरोजगारी या ठिकाणी निर्माण झाली. याला जबाबदार कोण आहे? महाराष्ट्रातले उद्योग तिकडे गेले, याला जबाबदार कोण आहे? कितीतरी गोष्टी सांगता येईल. भारतावरचं कर्ज नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेस चोपन्न लाख कोटी कर्ज होतं, आज दोनशे पाच लाख कोटी कर्ज आहे. चार पटीने कर्ज भारतावरचं वाढलं. भारतीय जनता पार्टीचे लोक म्हणतात विकास झाला, नरेंद्र मोदीची गरज आहे. हे कर्ज का वाढलं चार पटीने? आज प्रत्येकाच्या डोक्यावर, अगदी लहान बाळ सुद्धा काल जन्मलेलं त्याच्या डोक्यावर सुद्धा एक लाख साठ हजार कोटीचं कर्ज आहे. याचं उत्तर देवेंद्र फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे देणार आहेत का? केंद्रातले ते कोणी देणारच नाहीत. भारतीय जनता पार्टी म्हणजे फेकू पार्टी हे का म्हटलं जातंय याचं कारणच ते आहे. एकही गोष्ट त्यांनी जाहीर केलेली झालेली नाही. शेतकऱ्यांना सांगितलं तर दुप्पट कर्ज करू, आपलं दुप्पट उत्पन्न करू, तुमचं शेती उत्पन्न दुप्पट केलं जाईल. प्रत्यक्षात उत्पन्न कुठेही दुप्पट झालं नाही, फक्त उत्पादन खर्च मात्र दुप्पट तिप्पट झाला. डिझेल पेट्रोल महाग झालं, याची जबाबदारी नरेंद्र मोदी सरकार का घेत नाही? दोन हजार चौदाला डिझेल पेट्रोलचा भाव काय होता, गॅस कितीला मिळत होता घरातला घरगुती गॅस, आज काय परिस्थिती आहे? त्यामुळे महागाई असेल, बेरोजगारी असेल, याबद्दल प्रचारात त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या लोकांनी भाषणात बोलावं. महायुतीचे लोक त्याच्याबद्दल बोलत नाहीत.
असे अनेक मुद्दे आहेत. आणि म्हणून या सरकारने आता अबकी बार चारसो पार म्हणतात. जर तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे तर आयात केलेले उमेदवार का उभे केलेत या महायुतीने किंवा भारतीय जनता पार्टीने? कितीतरी उमेदवार आयात केलेत, घराणेशाहीतले लोक दिलेत. भारतीय जनता पार्टी घराणेशाहीवर बोलती, नरेंद्र मोदी बोलतात ना, हा तुमचा परिवार आहे का? हे सगळे विषय आता महायुतीच्या लोकांनी प्रचारात बोलायला हवेत, पण ते बोलत नाहीत. मतदारांनी सुद्धा यांना या मुद्द्यावर छेडलं पाहिजे. घरी प्रचाराला येणारा, मतदान करा म्हणणाऱ्याला भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या उमेदवारांना सर्व नागरिकांनी, सर्व मतदारांनी गेल्या दोन हजार एकोणीसला दिलेली आश्वासनं, दोन हजार चौदाला दिलेली आश्वासनं, दहा वर्षात मोदी सरकारने नेमकं काय केलं, मतदारांच्या नेमकं खिशात किती पैसे आले, महागाई कशी वाढली वगैरे या सगळ्या प्रश्नांची त्यांना विचारणा करण्याची गरज आहे. अफवा सोडू नका, फेकाफेकी करू नका, हे आता सांगण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, हा भ्रष्ट जुमला पार्टी, सगळे भ्रष्टाचारी लोक आज भारतीय जनता पार्टीत आहेत. गुजरात वॉशिंग मशीन पावडरमधून नरेंद्र मोदी वॉशिंग मशीनमध्ये घालून त्या ठिकाणी ते शुद्ध केले जातात, पवित्र केले जातात. आज काल काय घडलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षात eknathkhadase साहेब होते, त्यांना ब्लॅकमेल केलं गेलं, त्यांना रॉयल्टीचं मार्फत एकशे अडुसष्ट कोटीचा दंड लावलाय. ते आजारी आहेत, शरीर प्रकृती त्यांची चांगली नाही, पण त्यांना अटकेची धमकी दिली, त्यांना अक्षरशः डोळ्यात पाणी आणलं त्यांच्या. आज त्यांना भाजपामध्ये जाण्याचा निर्णय घ्यावा लागला. असे अनेक लोक आहेत. इंदापूरमध्ये प्रवीण माने नावाचा एक युवक सुप्रियाताईंचा प्रचार करत होता मागच्या आठवडाभरापर्यंत, पण त्यांचं सोनाई दूध नावाचा मोठा प्रकल्प आहे. फडणवीसांनी सांगितलं ते तुम्हाला चालवायचं असेल तर आमच्यासोबत यावं लागेल, अन्यथा तुमचा तुम्हाला आम्ही ते चालू देणार नाही. दमबाजी केली. चालू सुप्रियाताईंच्या प्रवाच्या प्रचारात असलेला प्रवीण माने नावाचा युवक कार्यकर्ता जो जिल्हा परिषदला बांधकाम समितीचा सभापती होता, भविष्यात कदाचित तो आमदारही झाला असता, पण आज त्या माणसाला सुद्धा त्या ठिकाणी दमबाजी करून आपलंसं केलं. ही दमबाजी प्रत्येक राज्यात सुरू आहे. केजरीवालांना अटक केली, हेमंत सोरेनना अटक केली. हे का केलं जाते? रशियामध्ये पुतीननी ज्या पद्धतीने विरोधी पक्ष संपवले, विरोधी नेते संपवले, कोणाला जेलमध्ये टाकलं, कुणाचे ऍक्सिडेंट केले, कुणाला गायब केलं आणि स्वतः एकटाच उमेदवार राहिला. इथे भारतीय जनता पार्टीला, नरेंद्र मोदींना सुद्धा हेच वाटतंय, मी एकटाच असावा. माझं भारतीय जनता पार्टीला, त्यांच्या मंडळ प्रचारक करणाऱ्यांना एकच आव्हान आहे, नरेंद्र मोदींनी दहा वर्षात एकही पत्रकार परिषद का घेतली नाही? एक तरी पत्रकार परिषद प्रत्येक राज्यात जाऊन नरेंद्र मोदींनी घ्यावी, एवढंच तुम्हाला या निमित्ताने चॅलेंज आहे, आव्हान आहे. ते नरेंद्र मोदी जर छप्पन इंचच असतील तर खरंच पत्रकार परिषद प्रत्येक राज्यात घेऊन दाखवतील, एवढं या निमित्ताने मी सांगतो. आपल्याला महायुती ही जी काय फेकाफेकी करते महायुतीचे नेते, ह्या सगळ्या मतदारांनी ओळखलं पाहिजे. सचक विवेक बुद्धीने मतदान करण्याची वेळ आलेली आहे. राज्यघटना धोक्यात आहे, आपली संसदीय लोकशाही व्यवस्था धोक्यात आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. आणि महाविकास आघाडी किंवा India आघाडीतल्या लोकांना निवडून देण्याचा त्या ठिकाणी आपण प्रयत्न करावा, तरच खऱ्या अर्थाने राज्यघटना लोकशाही टिकून राहील असं मला नम्रपणाने सांगावं असं वाटतंय. जाती धर्माच्या नावाने तेढ वाढवतील, धर्माच्या नावाने किंवा जातीच्या नावाने तेढ वाढवून आपली पोळी भाजण्याचाही प्रयत्न होईल. कृपा करून आपण सर्व धर्म समभावी आहोत, आपण सगळे भारतीय नागरिक आहोत. जातीपातीच्या धर्माच्या नावाने कुठेही मतभेद न ठेवता भारतीय नागरिक म्हणून एक देशाची निवडणूक आहे, देशाच्या हितासाठी आपण आपला खासदार निवडून पाठवायचा आहे, जो संसदेमध्ये बोलला पाहिजे, त्या ठिकाणी आपला आवाज उठवणारा खासदार पाहिजे. तिथे जाऊन फक्त टाळ्या वाजवायला, बेंच वाजवायला खासदार आपण पाठवू नका. जर आपला खासदार दिल्लीत जाऊन आपला आवाज बुलंद करणार नसेल, तिथे जाऊन जर लाचार बनणार असेल तर असा खासदार आपलं नुकसान करतोय. गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या अनेक खासदारांनी असं नुकसान केलंय. तिथे जाऊन लढणारा, आपला आवाज बुलंद करणारा खासदार आपण निवडून द्यावा, लोकशाहीचं रक्षण करणारा, राज्यघटनेचं रक्षण करणारा खासदार निवडून द्यावा, एवढंच मी या निमित्ताने आवाहन करतो. वेळोवेळी मी बोलत राहील, अनेक मुद्दे आहेत, सगळे मुद्दे एका व्हिडिओमध्ये कव्हर होणार नाहीत. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी नवीन मुद्द्यावर मी आपल्याशी बोलायला येईल, जाहीर सभेतनंही मांडायला येईल मी. आपण हा व्हिडिओ जर आवडला असेल, या मुद्द्यांचं विश्लेषण आपण करावं आणि प्रचार प्रसारासाठी आपण हे माझा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो.